एखादी व्यक्ती लोकप्रियतेच्या शिखरावर असेल तेव्हा तिला प्रसिद्धी आणि टीकेचाही सामना करावा लागतो. आदर्श लोकप्रतिनिधी, उत्कृष्ट संसदपटू, धडाकेबाज निर्णयांची अंमलबजावणी करणारे म्हणून RR Patil यांची ओळख आहे. याच RR आबांवर टीका करण्याआधी विरोधकही चार वेळा विचार करायचे. त्याच RR Patil आणि त्यांचा तंबाखूचा वाद तेव्हा मोठा चर्चेचा विषय ठरला होता. नमस्कार, मी जान्हवी जाधव, Max Maharashtra मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव हा RR Patil यांचा मतदारसंघ. याच मतदारसंघानं RR Patil यांना राज्याचा उपमुख्यमंत्रीही बनवलं. अत्यंत साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि कुठल्याही वादात न अडकण्याचं कसब RR पाटलांकडे होतं. अनेकदा त्यांना वेगवेगळ्या प्रकरणात अडकवण्याचा कधी विरोधक तर कधी स्वपक्षीयांकडूनही प्रयत्न झाला होता. त्या सगळ्यांवर मात देत RR Patil पुढे जात राहिले. मात्र वयाच्या 57व्या वर्षी RR पाटलांचा घात झाला. RR Patil यांच्यातलं टॅलेंट ओळखून शरद पवारांनीही त्यांना मंत्रिमंडळात महत्वाची खाती दिली. त्यांच्या निर्णयाला समर्थनही दिलं. त्या डान्स बार बंदी असो, तंटामुक्ती असो की ग्राम स्वच्छता अभियान, शरद पवारांचा शब्द प्रमाण मानणाऱ्या RR पाटलांनी पवारांचा एक सल्ला मात्र ऐकला नाही आणि इथंच त्यांचा घात झाला. RR आबांचं कुटुंब सांगलीतल्या तासगाव मध्येच राहायचं. त्यामुळे मुंबईत 15 वर्ष RR Patil हे एकटेच शासकीय बंगल्यात राहायचे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून भेटायला येणारी लोक, अधिकारी, पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या भेटी बैठकांमध्ये आबा सातत्यानं बिझी राहायचे. अशा परिस्थितीत आबांचं स्वतःकडे दुर्लक्ष व्हायचं. वाचन, लोकांना भेटणं, लोकांची कामं करणं हा RR पाटलांचा दिनक्रम असायचा. दररोज किमान 200 लोकांना तरी ते भेटायचे. 2014च्या विधानसभा निवडणुकाआधीच RR पाटलांची तब्येत बिघडायला सुरुवात झाली होती. काही डॉक्टरांनी तर त्यांना तातडीनं उपचार करून घेण्याचा आग्रह धरला होता. मात्र विधानसभा निवडणुकांचं कारण देत RR पाटलांनी उपचार टाळले होते आणि इथूनच धोका झपाट्यानं वाढायला लागला. RR Patil यांना वेलची खाण्याचा सल्ला अजित पवारांनी जाहीर भाषणातून दिला होता. त्याचं कारण होतं RR Patil यांचं तंबाखूचं व्यसन. अजित पवार तर नेहमी म्हणत, आबा बस झाली तंबाखू, तुमचा रुमालही पिवळा झालाय. ऑफिसमधील शिपायापासून ते पक्षातील सर्वच नेत्यांनी सांगूनही आबांचं तंबाखूचं व्यसन काही सुटलं नाही. अपवाद होता 2005 सालचा. यावर्षी काही काळासाठी आबांनी तंबाखू सोडली होती, मात्र पुन्हा त्यांनी तंबाखू खायला सुरुवात केली होती. 2000 ते 2009 पर्यंत आबांचे शासकीय जनसंपर्क अधिकारी असलेल्या जयंत करंजगावकर यांनी या आबांच्या तंबाखूच्या व्यसनावर भाष्य केलं होतं. करंजगावकर यांच्या म्हणण्यानुसार आबा अनेक तास तोंडात तंबाखू ठेवून काम करत असायचे. पक्षातील नेते, मित्र यांचं म्हणणं आबा आवर्जून ऐकायचे. मात्र तंबाखू सोडण्याची एक गोष्ट आबांनी कुणाचंही ऐकलं नाही. आबांना तंबाखू खाण्यापासून कुणी रोखायचा प्रयत्न केला तरी ते जवळ बसलेल्या मित्रांकडून घेऊन तंबाखूचं व्यसन करत होते, असंही करंजगावकर सांगतात.
सामाजिक आरोग्य उत्तम राहावं यासाठी स्वच्छता अभियान, तंटामुक्ती अभियान आबांनी यशस्वीपणे राबवलं. मात्र स्वतःच्या आरोग्याकडे मात्र त्यांनी दुर्लक्ष केलं. 2014च्या विधानसभा निवडणुकीनंतर ते उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. दरम्यान आबांच्या कॅन्सरनं आता धोक्याची सीमा पार केली होती. कॅन्सरच्या उपचारादरम्यान त्यांना हृदयविकाराचा झटका देखील आला होता. त्यानंतर त्यांचे अनेक अवयव निकामी होत गेले. आजारपण आणि वरिष्ठ नेते सहकारी यांनी दिलेल्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केल्यानंच आबांचा घात झाला. अनेक प्रभावी नेत्याला Maharashtra कायमचा गमावून बसला. असेच माहितीपूर्ण रंजक व्हिडिओ पाहण्यासाठी Max Maharashtra ला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.